नमस्कार श्री नवनाथ भक्ती सर अध्याय एकतीसावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार कामविकार वश होऊन कृष्णाघरा मातेने बोलावून नेले पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल ते कधी चुकायचे नाही आता तू झाल्या गोष्टीचा खंत करू नको स्वस्त जाऊ नीस राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल तेव्हा तू उठूच नको मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारील तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करील तेव्हा तू त्या सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन माझवर बलात्कार करायचा घाट घातला होता पण मी त्यास बळी पडले नाही यास्तव आपणास हेच सांगायचे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करायचे आहे असे भाषण ऐकून राजास क्रोध आला म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल मग तो निर्भय होऊन आनंदाने कुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचिकावर निजली तिने अन्न उदक स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले थोड्या वेळाने शशांग राजा शिकारीहून आला नेहमीप्रमाणे पूजावंती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले तेव्हा ती म्हणाली राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितले नाही पण ती मंचकावर स्वस्त निजली आहे याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावंतीच्या महालात गेला ते ते पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निजण्याचे कारण विचारले असता ती काहीच उत्तर न देता ढळाढळा रडू लागली त्यावेळी राजा तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला राजा म्हणाला तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा तुला कोणी त्रास दिला काय असे असल्यास अस मला सांग मात्र मग तो कोण व कोण का असे पहा त्याची मी काय अवस्था करून टाकतो ती अगे तू माझी पट्टराणी असे असता तुझ्याकडे वाकडी नजर करण्याला कोणाची छाती झाली तू मला नाव सांग की याच वेळेस त्यास मारून टाकतो राजाने असे क्रोधायुक्त भाषण केल्यानंतर भोज्यावरतीच किंचित संतोष झाला मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तो खचित माजला आहे तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून माझ्यावर बलात्कार करावयास पाहत होता माझी काम शांती कर असे तो मनात काही एक अंदेशा न हो आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला त्यावेळी तो कामातूर झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही चालताना पडले देखील पण तशीच लगमगीने पळाले एकदाची जेमते मला ताली आणि घेतले दार लावून तेव्हा त्याचा इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला आपण नसलेत म्हणजे माझ्यावर असले प्रसंग गुदणार ह्यास्त आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन एकदाची या असल्या जाचातून आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पाहावा म्हणून हा ह्या वेळेपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले मोठमोठाले हिंसक जनावरांच्या ताडूतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल ह्याची धातीच मी राहिली होते म्हणून अजूनपर्यंत वाचले तरी नाहीतर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती भुजावंतीचे ते भाषण ऐकून राजाची नकशिंखात आग झाली जणू काय वडवानळच पेटला की काय असे भासू लागले मग राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागरास मारून जाळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकास आज्ञा केली ती आज्ञा होता सेवक मुलास स्मशानात घेऊन गेले व तेथे -ते नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजा सांगितली ते सेवक चतुर होते राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारले असता राजाचा खूप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले त्यांनी पुन्हा पुन्हा राजा जाऊन विनवले पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम मग दुतानी निष्ठूर होऊन त्या चवट्यावर निहून सुवर्णाच्या चौरंगावर बसवले व त्याचे हातपाय बांधून टाकले ही बातमी थोडक्याच वेळात गावात सर्वत्र पसरली त्यासमयी शेकडो लोक त्यास, त्यास पहावयास आले कित्येक रद बदली करून राजाचा हुकूम फिरवण्यासाठी राजवाड्यात गेली पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही ही गोष्ट त्याच्यापाशी काढवेना इकडे आज्ञाप्रमाणे सेवकाने कृष्णागराचे हातपाय तोडले आणि त्यास तसेच तेथे -ते टांगले तेव्हा कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला त्याच्या घशास कोरड पडली डोळे पांढरे झाले पण प्राण कासावीस होऊन तोंडातून तुं फेस निघू लागला असा तो अस्वस्थित पडलेला पाहून लोक शोकसागरात बुडून गेले त्यासमयी कित्येकाने शशांग राजास दूषणं दिली त्यावेळी गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गावात आले होते ते सहज त्या ठिकाणी आले तेथे ते कसली गडबड आहे हे पाहावे म्हणून ते चव्हाट्यावर जमलेल्या लोकात मिसळले तेथे ते गोरक्षनाथाने कृष्णागरास विकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतर्दृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरोसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे त्यांनी ते दोघेही तेथून निघाले तेव्हा गोरक्षनाथानेही अंतर्दृष्टीने कृष्णागराचा समोर वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावारूपास आणावे म्हणून त्याने मचिंद्रनाथास सांगितले त्यांनी कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेवले राजवाड्यात जाऊन राजापासून ह्यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली परंतु राजा राणीस आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईन तो मनाला प्रथम चौरंगीस घेऊन जाऊ त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी व सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्या हातून राजास प्रताप दाखवून त्या व्यभिचारी राणीची जी दशा करायची असेल ती करावी तूर्त युक्तिप्रयुक्तीने राजाचे मन वळवून त्याचपासून ह्याला मागून घेऊन जावे ह्या गोरक्षनाथाच्या विचारास मचिंद्रनाथाने रुकार दिला मग ते उभयंता राजवाड्यात गेले त्यांनी द्वारपाळास आपली नावे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहो असा राजाला निरोप सांगण्यास पाठवले राजास निरोप कळताच परमानंद झाला व जे हरिहरास वंद ते योगी आज भेटीस आले आहेत असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला त्यांची राजाने स्तुती केली व त्यास राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसवले नंतर त्याने षडोपचाराने यथाविधी पूजा केली आणि हात जोडून त्यांच्या समोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळवण्याची विनंती केली तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हात तोडून टाकले आहेत तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे मच्छिंद्र हे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले तो हसून म्हणाला महाराज त्यास हातपाय नाहीत मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे उलट तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हाला त्याला खांद्यावरून घेऊन फिरावे लागेल हे ऐकून मच्छिंद्राने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करतोस किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला पाहिजे मचिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली मग ते त्या चौरंगासुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे त्याचे हातपाय तळविले येथे अशी शंका येते की हे जती निर्जीवा सजीव करतात असे असता याची अशी अवस्था का झाली निर्जीव पुतळ्याचा घैनीनाथ निर्माण केला मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते काय परंतु त्यास त्याच स्थितीत ठेवून कार्यभाग करून घ्यायचा होता गोरक्षनाथ व मचिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालते झाले मग ते फिरवत फिरवत बद्रिकाश्रमात गेली व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले तेथे चौरंगीस ठेवून आपण अरण्यात गेले तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तिथे शिरले त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्याची परीक्षा पाहण्याचा बेत केला मग गोरुक्षणाताने एक मोठी शिळा आणली अस्त्राच्या योगाने गुहेत अंधार पडला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते त्याच्या सावलीत ते तिघेही बसले तेथे ते चौरंगीस दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथा साधना केली त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की चौरंगीनाथाचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करेन त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते करेन व ठेवील तेथे राहीन नंतर त्याने त्या दोघांस विनंती केली की तुम्ही जे जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होईल ती विनंती मजेंद्रनाथाने कबूल केली मग त्यांनी त्याच आनंदाने गुहेत नेऊन ठेवले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर पडून नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करायची आहेत ती जशीच्या तशी राहून जातील यास तो फार सावधगिरीने राहून आपले हित साधून घे इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचाच जप करायला सांगितला त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खायला दिले आणि सांगितले की ही फळे भक्षून क्षुधाहरण कर मंत्राचा जप करून तप कर नजरवर ठेवून जीवाचे रक्षण कर आम्ही तीर्थयात्रा करून तुझ्याकडे लवकरच येऊ असे चौरंगी सांगून गोरक्ष गुहेबाहेर निघाला व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली गोरक्षनाथाने चामुंडेचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरवून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले तेव्हा तो म्हणाला येथे एक प्राण आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा म्हणजे तो ती खाऊन राहत जाईल परंतु तेथे ते फळे नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवी जा त्याच्या समजण्यात मुळीच येऊ देऊ नको अशी चामुंडेच आज्ञा करून ते गिरिनार पर्वती आले त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणाने त्यास फळे नेऊन देत असे शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शेळीविषयी फार सावध राहण्यास बजावून सांगितले होते म्हणून एकसारखी तिकडे नजर लावल्याने त्याचे फळे खाण्याचे राहून गेले तो फक्त तो वायू भक्षण करून राहू लागला नजर चुकू नये म्हणून अंगसुद्धा हलवत नसे त्याचे लक्ष योगसाधनेकडे लागल्याने शरीर क्रुश होऊन त्याचा हाडाचा सांगणा मात्र उरला अशा रीतीने चौरंगीनाथ तपशर्या करीत होता